साथियो, जय मूलनिवासी, जय शिवराय, जय संभाजीराजे, जय शाहू महाराज. आज आपण या ठिकाणी खटाव तालुक्यातील भूषणगड या ठिकाणी आलो आहोत. कमीत कमी 10 मिनटं ते 15 मिनटं पायऱ्या चढून आम्ही वरती आलो आहोत. हा पाठीमागे बघत असशीला तर हा गडाचा समोर गेलं पायऱ्या चढून की दरवाजा आहे. मी स्वतः Kailas kamble या गडावरती आलो आहोत. आपण समोर बघत असाल तर या ठिकाणी गडाची माहिती देण्यासाठी त्या ठिकाणी फलक लावला आहात. ह्या समोर या ठिकाणी एक मंदिर आहे. आपण सरळ आता पायऱ्यावरून भूषणगड या ठिकाणी निघालोत. समोर दरवाजा दिसत आहेत. कमीत कमी 400 पायऱ्या असू शकतात असा अंदाज आहे. आम्ही पायऱ्या मोजल्या नाहीत. आपल्यासोबत समोर दिसत आहेत पोपट माने, आमचे सहकारी आहे. हा बघा बुरुज आहेत गडाचे, भरगच्च असे दगडाने मजबूत आणि कणखर बांधलेले बुरुज आहेत. मानसाहेब, कसं वाटतंय आपल्याला? छान वाटतंय. मानेसाहेब म्हणतात छान वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या ज्या गड बांधले गेले, ह्या ऐतिहासिक 450 वर्षाचा ऐतिहासिक वारसा जतन करणं ही आपल्या सर्वांचं काम आहे. हा समोर बघत असलेला भरगच्च दगडामध्ये एकदम कोरीव आकारामध्ये हा दरवाजा या ठिकाणी दिसत आहे. संरक्षणासाठी, या गडाच्या संरक्षणासाठी या ठिकाणी समोर आपण बघत असाल तर या दरवाजा एकदम कणखर असा दरवाजा आहे. ऐतिहासिक वारसा जतन करणं आपलं काम आहे, म्हणून आम्ही स्वतः बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या संस्थेच्या माध्यमातून ऐतिहासिक वारसा जतन करणं गरजेचं आहे. हा समोर बघत असेल तर ह्या समोर गडाच्या समोर ह्या दिवया दिसत आहे. या ठिकाणी पणती किंवा मशाली लावण्यात येत होत्या. या ठिकाणी समोर तुम्ही बघत असशीला तर या ठिकाणी जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे संरक्षण करण्यासाठी जे मावळे असायचे, त्या मावळ्यांसाठी या ठिकाणी बसण्यासाठी, आराम करण्यासाठी, या समोर बसण्यासाठी ही या ठिकाणी सोय केलेली आहे, पावसापासून संरक्षण होण्यासाठी. हे आपण गडाकडे निघालो आहोत. आपण महाराष्ट्रामध्ये आहोत, तर महाराष्ट्रामध्ये जो सातारा जिल्हा आहे हा ऐतिहासिक वारसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली हा गड किल्ला आहे. आपण समोर बघत असाल तर या ठिकाणी जतन करण्यासाठी जतन स्वराज्य संवर्धन गड किल्ले मोहीमच्या माध्यमातून या ठिकाणी लिहिलेलं आहे. आपण गड किल्ल्यावर आलो आहोत. माने साहेब, पुढून आहे का इकडून? समोर या ठिकाणी तटबंदी आहे. तटबंदी चढून आपण वरती निघालो आहोत. ह्या साईडला पायऱ्या केलेत. या गडाविषयी आम्हाला काही एवढं माहिती नाही, तरी पण आम्ही हा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत आहे. आपण हा बुरुज या ठिकाणी बघत आहात. या बुरुजावरती काही काही तोफा असू शकतात. हे समोर तोफेसाठी बनवलेलं आहे, तुम्ही बघत आहात. हा बुरुज आहे संरक्षणासाठी. येथून जे गनिमी यायचे, काय जे किल्ल्यावरती युद्ध करण्यासाठी काही लोक यायची, त्यांना बघण्यासाठी या ठिकाणी हा बुरुज या ठिकाणी बांधले आहेत. संरक्षण होणं यासाठी या ठिकाणी तटबंदी आहे. ऐतिहासिक वारसा जतन करणं गरजेचंच आहे. हा आपण बघत आहोत की गडाच्या खाली हे गाव आहे. या गावाच्या पलीकडे आपण बघत आहात तर तो तिकडे एक गड दिसत आहे. त्या गडाचं नाव माहीत नाही, पण गड आहे. आपण वडूजपासून जवळजवळ एक 10 किलोमीटर गाव असणारं, 10 ते 15 किलोमीटर गाव आहे हे. परत पुसावेवरून कमीत कमी 10 किलोमीटर गाव आहे हे भूषणगड. ऐतिहासिक वारसा आहे. तो ऐतिहासिक वारसा आपण जतन करणं गरजेचंच आहे. या ठिकाणी वेगळेच काहीतरी दिसत आहे. तोफांसाठी आहे का?
हे असं बघायला म्हणजे बाहेर लोक
हा, या ठिकाणी जे एक प्रकारे संरक्षण व्हावं यासाठी बघण्यासाठी या ठिकाणी होल दिसत आहेत. यातून जे गड किल्ल्यावरती देखरेख करण्यासाठी ही सोय केलेली आहे. आपण खाली बघत असाल तर राईट साईडला विहीर आहे.
हा, या ठिकाणी तुम्ही समोर बघत असाल तर एक विहीर या ठिकाणी गड किल्ल्यावरती पाणी असावं ह्यासाठी ह्या भूषणगडावरती हे समोर या ठिकाणी एक बावडी आहे, विहीर आहे. एवढ्या डोंगरावरती असताना सुद्धा या गडावरती पाणी आहे. आश्चर्याची बाब आहे की 450 ते 500 वर्षापूर्वीचा जो इतिहास आहे तो इतिहास एकदा एकदम चांगल्या पद्धतीने जतन करण्याचं काम या गाववाल्यांनी केलं आहे. आज आपण समोर बघत असाल तर या ठिकाणी तोफांसाठी या ठिकाणी खिडक्या केलेत. या देखरेख करण्यासाठी तोफांसाठी असं नियोजन या ठिकाणी या बुरुजावरती केलं आहे. आपण बघत आहात, हा समोर एरिया या ठिकाणी दिसत आहे. समोर श्री हरनाई देवी किल्ले भूषणगड यांच्या माध्यमातून या मंदिराचे डेव्हलपमेंट करण्याचं काम चालू आहे. समोर बघत असाल ऐतिहासिक मंदिर दिसत आहे. एकदा तरी आपण या भूषणगडावरती यावं अशी सर्वांना मी विनंती करतो, कारण हा ऐतिहासिक वारसा आपणच जतन करणं गरजेचं आहे. हा ऐतिहासिक वारसा एक नंबर ऐतिहासिक वारसा आहे, त्यामुळे आपण सर्वांनी याल अशी सर्वांना अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आम्ही आलो आहोत, तुम्हीही या, कारण ऐतिहासिक वारसा जतन करणं ही आपल्या सर्वांचं काम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो इतिहास आपण सर्वांनी जतन करणं आणि त्याचं संवर्धन करणं ही प्रत्येक मराठा बांधवाची, OBC बांधवाची, सर्व जाती धर्माची, शिवसैनिक मावळ्यांची जास्तीत जास्त संवर्धन करणं हे गरजेचं आहे. यासाठी आपण सर्वांनी याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शाहूराजे.